उद्या पंचवीस तारीख आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील महायुतीचे उमेदवार यांचा फॉर्म भरण्यासाठी आम्ही सगळेजण जुन्नर तालुक्यामधून हजारोच्या संख्येने आदरणीय दादांचा फॉर्म भरायला जाणार आहे. पुण्यात जंगली महाराज रोडला छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या इथे ती सभा होणार आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ते सभेला संबोधित करणार आहेत. आणि जुन्नर तालुक्यामधून खूपच उत्सुकता आहे आणि मलाही अनेकांचे आम्हाला सगळ्यांना की आम्हाला यायचे आम्हाला यायचे म्हणून आम्ही सगळ्या लोकांना आम्ही एकत्रितपणे शिवाजीदादांचा फॉर्म भरण्यासाठी जाणार आहे. फॉर्म भरायच्या दिवशीच आणि पहिल्याच दिवशी इतका तो उत्साह आम्हाला तो पाहायला मिळतोय, तोही आपण सर्वजण पाहाल. पण मीही जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना आवाहन करतो की आपणही हजारोच्या संख्येने ज्यांना शक्य होईल त्यांनी सकाळी सात वाजता आम्ही नारायणगाव या ठिकाणी जमणार आहे आणि इथून आम्ही सर्वजण जाणार आहे. आपणही या अशी मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून विनंती करतो. शेवटी वास्तव काय आहे याच्यावर चर्चा करणं होणं अपेक्षित आहे. वास्तव हेच आहे की जुन्नर तालुक्यातल्या आम जनतेला, सर्वसामान्य नागरिकांना विकास पाहिजे आणि ते विकास फक्त महायुतीचेच खासदार करू शकतात, अन्यथा मागचे पाच वर्ष काय झालं हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. म्हणून विकासाच्या दिशेने आपल्याला वाटचाल करायचं आहे, आपल्याला पुढं जायचं आहे, आपला जुन्नर तालुका सुजलाम सुफलाम करायचा आहे. म्हणून आपण सर्वांनी या सुवर्ण क्षणाचा फॉर्म भरण्याचा साक्षीदार होण्यासाठी आपण यावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि मला पण एक अभिमान वाटतो की बेनके साहेबांच्या अत्यंत जवळचे मित्र शिवाजीदादा आढळराव पाटील त्यांच्यासाठी पहिल्यांदाच त्यांचा अर्ज भरण्यासाठी प्रपोजर म्हणून म्हणून सादर करते म्हणून मी माझी सही याच्यावर करतोय, याचा मला खूपच तो अभिमान वाटतोय आणि ती संधी मला शिवाजीदादा आढळराव पाटलांनी दिली, त्याच्याबद्दल मी त्यांचाही मनपूर्वक आभार मानतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.